डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी डॉक्टर माईसाहेब आंबेडकर यांनी उदार मनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व वैयक्तिक वस्तू सिम्बायोसिसला दान केल्या आहेत. त्यांच्या पवित्र अस्थींचा कलश, सन्मानपत्रासह प्रतिष्ठित भारतरत्न पुरस्कार, त्यांनी ज्या पलंगावर अखेरचा श्वास घेतला ते टेबल आणि खुर्ची ज्यावर ते भारतीय राज्यघटना लिहिताना बसायचे, अशा काही महत्त्वाच्या कलाकृती आहेत ज्याला डॉक्टर आंबेडकरांचा पवित्र स्पर्श आहे. ते मिळाल्यानंतर डॉक्टर एस बी मुजुमदार, संस्थापक आणि अध्यक्ष सिम्बायोसिस, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला, जे भारताचे महान सुपुत्र होते आणि ते एकाच जातीचे किंवा पंथाचे नव्हते. सर्व भारतीयांना त्यांच्याबद्दल आपुलकी आणि आदर आहे. या संग्रहालयाचा आणि स्मारकाचा एक उद्देश म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी भारतात सामाजिक न्याय आणि समानतेची चळवळ सुरू केली, त्यांची ओळख परदेशी तसेच भारतीय विद्यार्थ्यांना करून देणे, जेणेकरून ते त्यांच्या मायदेशी परतल्यावर त्यांना प्रेरणा मिळावी. या स्मारकाची पायाभरणी चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मशताब्दी वर्षात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आली होती. या स्मारक संग्रहालयात एकशे नव्वद छायाचित्रे, चौऱ्याहत्तर मिनिटांची स्क्रिप्ट आणि दोनशे ऐंशी वस्तू आहेत, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरल्या होत्या.